Good morning everyone. Weekend आलाय, आज आहे सॅटर्डे आणि कालचा दिवस मस्त होता. अं, मित्रांचा फेअरवेल. तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. इकडे मम्मी काय मम्मी काय नाश्ता करते? अरे वा, डोसे. म्हणजे आता अजून चार दिवस डोसेच. पप्पांनी बघ केस कलर केले. बघू. हो हो, बघितलं, दिसलं दिसलं. मिशीला पण क्या बात आहे, एकदम दाढी करायची. जा तिकडे, मी तुमच्याशी नंतर डील करतो. बाय. दरवाजा ना. डोसा बोलला म्हणजे तुमच्या मान दादा बरोबर शेअर होणारच. मान भाभी, भाभी, ओ मान की मम्मी. अरे मम्मी, ये लो, मान को पसंद है ना?
अरे बाबा,
<laughs> क्या सोया क्या अभी भी? मित्रांनो, माझा GoPro Kharab झालाय, त्याचा डिस्प्लेच येत नाहीये. काय माहित कुठे नेणार नव्हतो. काल ह्याच्यातला व्हिडिओ कॅप्चर केला, तो मी टाकलाच नाही ना ओवीला शाळेत सोडताना, पण तो हेच येत नव्हता डिस्प्ले. काय झालंय काय माहित. जाऊ दे, आता जातो पहिले जिमला. आज लेग्स डे आहे. यार, GoPro Kharab झाला यार. आता बाईकवरचे व्हिडिओ कसे काढायचे? तसं मोबाईलचं अटॅचमेंट आहे. मोबाईल आता या पावसात ठेवणं बाईकवर थोडं रिस्की आहे ना. ठीक आहे, बघू. आज परत घरी चिकन आहे रे बाबा. आज चिकन यासाठी आहे कारण उद्या आमचे बाबा चाललेत आणि ओवीने, आमच्या शाणीने बाबांकडे फरमाईश केली तंदुरी खायची आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे अं, नातीचं आणि आजी आजोबांचं नातं कसं असतं. हे बोलले की पूर्ण होणारच असं आहे. सो आता परत आज चिकन, पण संध्याकाळी आहे. संध्याकाळी काय, दुपारी पण आहे. मी मागे लागलो वजन कमी करायचं. दिनेश भाई मस्त गार्डनिंग कर रहे. आज लेग्स डे. ओके, आज किती दुखते. आज सगळ्यांचाच लेग्स डे आहे, गर्दी असणार. आज परिस्थिती जरा बरी आहे, पाय लडबडतात आहे, पण दुखत नाही. आता ते आत्ता थोड्या वेळाने ते बघूया. स्कूल आहे? हा, स्कूल नाही, मग कराटेचा बघ. अच्छा मित्रांनो, हा आलाय माझा डोसा. एकच डोसा दिसतोय असं नाहीये, गरमागरम काढून देते प्रणिता तव्यावरून. आणि आता काउंट किती होणार आहे मला माहित नाही. आणि ही खोबऱ्याची चटणी क्रिस्पी आहे, माहितीये का एकदम. बघा, बोलू नाही बघ, तव्यावरून येत आहे मला डायरेक्ट गरमा गरम, बापरे गरम. Thank you बायको, गरमागरम डोसे दिल्याबद्दल. तुपाचे डोसे. आता हा कोणासाठी?
पोळीसाठी.
ओवीसाठी. आणि हे काय बनताय?
बाबा आणि माया काका उद्या गावी चालले ना, चटणी बनव.
अच्छा, ती कढीपत्त्याची चटणी आणि ते चिकन.
हा.
ओ my God, आज पण चिकन. खाली रस्सा आहे का ह्याच्या?
हो,
रे बाबा. आणि परत संध्याकाळी तंदुरी.
तुम्हीच खाणार आहे, मी तर नाही खाणार.
Death by chicken. मस्त दिसते अरे चटणी. ती सुकून मग करणार.
मी सुकली आहे, भाजली आहे ती. आता थंडी झाली की मिक्सरला लावणार.
बस. जरा पेशन्स नाही ना.
हा जरा पेशन्स नाही. बोललो सॅटर्डेला बघूया, आहे की नाही? बोललो ना मी सॅटर्डेला बघूया. हा
तिने पण बघितलं.
तिने पण, तुम्ही पण बघ.
मी दहा मिनिटं बघितलं जेवणापुरतं.
<laughs>
मी जेवायला बसले होते आणि ते चालू होतं.
पंचायतचे दोन सीझन राहिलेले फक्त. हा सॉरी दोन एपिसोड तेच, पण पेशन्स नाही.
दोन सीझन नाही, दोन
फॅमिली सारखं मुलांना म्हणून तर बोललो ना, से काय बोलतात ते, सिरीज खाऊ. हा वेब सिरीज खाऊ आहे तुमच्यासाठी. पटा
सिरीज पगलू, नवीन कन्सेप्ट म्हणजे पगलू आली.
सिरीज पगलू पटापट पटापट. आणि हा GoProचा डिस्प्ले गेलेला आहे, पण आता सध्या वर्क राऊंड म्हणून हेच केलंय की यातलं मेमरी कार्ड काढून त्याच्यात टाकायचं आणि मग व्हिडिओज एक्सपोर्ट करायचे, कारण शूट होत आहे पण डिस्प्लेमुळे डायरेक्ट लिंक करून एक्सपोर्ट करता येत नाहीये.
मशीन पण झाले आता, मग ट्रेन करते आता.
टेस्टिंग चालू आहे, टेस्टिंग टेस्टिंग चालू आहे.
ट्रेन करते मी.
हा आता मी हेल्मेटवर मोबाईल माउंट केलाय. कसं वाटतंय बघा, कसं वाटतंय होई?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय, पण मोबाईल असं नाही ठेवू शकत ॲक्च्युली.
का?
खराब झाला तर पाऊस बीस पडून.
नाही खराब होणार.
ए लई शानी, तुम्ही देणार का नवीन?
हा देणार.
हा लई शानी, चल.
हे बघू ना एकदा.
ए नको, ही ते काढलं नाही.
हे पपेट सारखं वाटतंय. हा.
चंचल चंचल ताईने दिलंय मला ते.
अच्छा.
हम्म अरे नका ना हात लावू.
बघू दे ना.
चल जा तिकडे, बाबा बोलवतात.
काय?
ए पप्पा आमचे साफसफाई करतात, गावी जायपर्यंत थारा नाही त्यांना, काय ना काय करत राहतात. मी जातो आंघोळीला. ओके फायनली हे बघा
छान.
ते, पण हे नाही करणार मी, मोबाईल खराब होईल माहिती आहे. हे तर असंच मी घरात टेस्ट घरात करायला मस्त आहे ना.
हाँ, मेरे पेट में और है.
ए माझा पॉइंट ऑफ व्ह्यू, माझा पॉइंट ऑफ व्ह्यू.
मम्मी, भूक लागली.
होय काय ना, आपण बोललो की सगळे तुम्हाला नखरे होतं.
बारा महिने चोवीस तास
जर आता काय आधीमध्ये खायला नाही मिळणार, नंतर जेवायला देणार
भूकच लागलेली असते तुम्हाला.
आता डायरेक्ट जेवायचं.
नाही.
हम्म तंदुरी ही आज संध्याकाळी तंदुरी आहे ना.
हातपाय धुवून लगेच असं होतं.
माहिती
हा मला लेग पीस तंगडी.
मग आता दुसरं पण हेल्मेट घालून फिरेल का घरात?
नाही, मला चांगली.
आ
तर घरात पण हेल्मेट घालून फिरशील.
अरे मी टेस्टिंग करतोय, हात फ्री राहतात ना. मी असं इकडे दाखवतो आरशात लोकांना, बॉडी नाही दिसली पाहिजे, कपडे नाही घातले. ए हे रवा लाडू इन मेकिंग आहे बघू. हे रवा, हे रवा लाडू आहे.
हा, इन मेकिंग.
हे काय आपण
हे मग ते बनवणार याच्यापासून.
म्हणजे हे दाखवलं मगाशी मी, हे दाखवलं मगाशी.
हे दाखव. मग ते मध्ये मध्ये काय
सांगा ना, हे रवा लाडू असा कसा असतो एडी?
येडे तुम्ही तुम्ही खाल तेव्हा कळेल तुम्हाला.
अरे पण सांगा तर.
Magician never reveals it.
अरे पागल, ह्याचा रवा लाडू बनवणार आहे प्रणिता. बघितलं, आता बोलते सिक्रेट इंग्रेडियंट सांगणार, मग याच्या पुढे दाखवणार नाही आम्ही तुमचं.
अरे बाबा, ते थंड करून थंड करणार, मिक्सरला लावणार आणि काय काय आहे भरपूर प्रोसेस.
पहिले सांगा. हा थंड करून काय? अरे बाबा, साधी सुधी प्रोसेस नाही म्हणजे.
सेम सेम तेच खाऊन कंटाळा येत नाही. Thirty five years you eating the same thing.
इसीलिए तुम मेरे साथ हो अभी तक.
मी ठेवलंय तुम्हाला
<laughs> दाल भात, I love दाल भात. तर आंघोळ झाली आहे माझी. बाप्पा, आता मी चाललो बाहेर. कुठे गेलं ते? हे तुटलंय ते लावायला बघतो, वेल्डिंग करतो, मिळतं का तर जाऊन घेऊन जाऊया. तोच तुमचं औषध आणि काय आणायचंय? चिप्स नाही ना? तू मी बाहेर चाललोय. हे बघ, हे वेल्डिंग फिक्स करून आलो. घरात काय पाहिजे का? मी बाहेर चाललोय आता.
पप्पा, चॉकलेट.
हम्म ए पड रे तिकडे. चॉकलेट चॉकलेट चिकन आहे आज एवढं. बोला लवकर. हे टाकी अशी. ओके नो. आता मी हेल्मेटलाच मोबाईल लावलाय. थोडं बाईकवर टेस्टिंग, लोकल कसं काम करतं ते, की नाही. चला. हम्म, क्लायमेट चांगलं आहे. बाईक भरपूर घाण झाली आहे, पण आज नाही धुणार, मंडेलाच धुईन. ऑफिसला जायच्या वेळी, नाही तर परत घाण होत राहील. घरून निघालो आणि पाऊस आला. जोरात नको पडू, जोरात नको पडू. वेल्डिंग वाला इथेच आहे. थांबला पाऊस. वेल्डिंग वाला चालू आहे का बघूया. चालू आहे. दादा दादा, हे लावायचं होतं गार्डला. ते रिक्षावर काम करतायत तोपर्यंत जरा असं हात मारून घेऊया. विचार पण ओवीचं नाव लिहायचं होतं मला. हे बघा दादा, हे आहे ना इकडे लावायचं आहे बघा तिकडे. पाऊस येतोय. ओवीचं नाव इथे लिहू का? पण मला चॅनेलचे नाव पण लिहायची आहेत, ती कुठे लिहू? याच्यावर अशी जागा दिसत नाही. ओवी, ते गणपती बाप्पा टाकतो. ओवी बघू, त्याच्याकडे जाऊन विचारतो, ते कन्फ्युज होत राहीन मी. बस, thank you. किती झाले दादा? साठ रुपये. सो हे लागलेलं आहे नीट बघा, एकदम परफेक्ट झालं, मजबूत पण झालं. आता जाऊया स्टिकरवाल्याकडे आणि मग नंतर स्टेशनला पप्पाचं औषध. पूर्ण नावापाड्यातला रस्ता खराब आहे यार. मित्रांनो, हा आहे मराठा मंदिर हॉल. या हॉलमध्ये मी कितीतरी वेळा असंच जेवलोय. लग्न कोणाचं भलत्याच, आणि आम्ही मित्र मित्र जायचो आणि असंच जेवून यायचो. तर मी जे दुकान बघायला गेलेलो ते नाव लिहायचं ते बंद आहे, तर म्हणून मी आधी आता पप्पाचं औषध घेतोय. हे बघा, चंद्रमा वाईन्स. माझ्या मते डोंबिवलीतलं खूप खूप जुनं दुकान आहे हे, चंद्रमा वाईन्स. चला, औषध घेतलं, आता बघूया स्टिकरचं दुकान.
नाही, वॉटरप्रूफ आहे. हा, सिक्स्टीन वॉटरप्रूफ जरी असला तरी आपल्याला टेस्ट करायचं नाही आहे ना. सो आता गपचूप साईडला उभा राहूया, पाऊस जास्त आला तर. तर आता मी आहे सम्राट चौकात. तर इथे कुठे दुकानच नाही आहे चायला, नंबर प्लेटचं किंवा स्टिकरचं. ते एक होतं तेच आता डायरेक्ट ईस्टला आहे. आणि ही आली आहे जोंधळे शाळा. तर शनिवार आहे ना, जय बजरंग बली. तर आता मी चाललोय ईस्टला. इथे टर्निंगवरच खाली दोन दुकान आहेत, बघूया कोण चालू आहे. कधी कधी एक बंद असतो.
म्हणून काहीतरी नाव आहे त्याचं. आणि तो कलर
हम्म. मी कोकणात गेलो तो कोकणातले व्हिडिओ, इकडचा असेल तर ऑफिसचा आणि सगळे व्हिडिओ.
त्याचे डेलीचे असतात.
हम्म, पण डेली म्हणजे ऑफिसला जाणारा माणूस कसा राहतो, घरी कसा असतो ऑफिस.
हो ते तो दुसरा प्रगत लोक आहे, तो पण टाकतो.
<laughs> प्रगत लोक ते ते खूप मोठे झाले. आमचं तसं नाही, आमचं सिम्पल आहे.
मग आपल्याला सगळंच करायचं
अ, सुरुवातीला सगळ्यांचंच सिम्पल असतं हो, नंतर नंतर सगळे मोठे होतात.
नाही त्याचा ऑलरेडी
<laughs> नाही मग आमचं पण बघायला विसरू नका, माझी कशी स्टोरी आहे ती.
नाही नाही, मी मी सगळ्यांचं कोकणातल्या लोकांचं सगळ्यांचं बघतो.
आ,
असं मला जे चॅनल दिसतं ना की मी बघत जातो म्हणून म्हण.
हम्म, माझं पूर्ण नाव दर्शन सावंत.
हा.
नाही पण ते अहो तसंच असतं, हळूहळू जो युट्यूबर मोठा होतो ना, नंतर त्याचा टाइम कमी होत जातो, <laughs> कारण त्याला माहिती आहे त्याच्या चॅनलला व्ह्यू येणारच आहेत.
हम्म. मग
काय बोलताय? अं, नाही रेडच राहू दे, कारण गाडीचा थीम रेड आहे ना, मग ती रेडच राहू दे. फक्त माझ्या मुलीचं नावचं फॉन्ट देतो मी तुम्हाला, फॉन्ट कसा आहे ते
कारण आई गेल्यानंतर असे असे चांगले मित्र असतात तुमच्या आजूबाजूला, त्याच्यामुळे.
इथे बसेल ना बरोबर मध्ये. तर आपल्या गाडीवर बाप्पा लागलेले आहेत, गणपती बाप्पा मोरया.
आलेत ना, जायचं गावी आता.
आता गावी जायचं लवकरच जातो मी आता. बुक काढ बघूया, तिकीट काढ.
तुम्ही याच्यानं जाणार?
काय बोलताय?
याच्यानं जाणार आहे?
नाही नाही, आमची फोर व्हीलर आहे, पूर्ण सहकुटुंब सहपरिवार.
अच्छा, आम्ही चाललोय आम्ही चाललोय दोन ऍक्टिवा काढायच्या आहेत.
अच्छा, ऍक्टिव्हा नाही.
हे काय आम्ही हे दोन ऍक्टिवा ना, आता मागच्या जाऊन आलो या ऍक्टिवाला.
अरे वा, तुमचं गाव कुठलं?
आता म्हटलं या आमचा खारेपेठात.
अच्छा, आमचं कणकवली प्रॉपर.
हो हो.
आता गणपतीत जायचा प्लॅन आहे, बघूया सुट्टीवर डिपेंड आहे.
कसं फोर व्हीलर मध्ये आम्ही रोजच फिरतो.
हा ना.
पण कसं आता हे प्रवास म्हटलं बघूया, मुलगी आली आहे, रशियाला असते ना, ती आली म्हटलं तिच्या बरोबर एक मुलगी जाईल आणि हिच्याबरोबर आम्ही जाऊ, असं दोन गाड्या काढून निघलो.
हम्म. हा, मस्त मस्त.
आणि तसं दोन टप्प्यांनी निघलो. एकदा आम्ही एकाच टप्प्यात निघालो होतो, सतरा तास लागले.
हा, अच्छा, सतरा तास,
सतरा किती सतरा तास ना, कारण आमचा फर्स्ट टाइम होता.
बापरे. अच्छा, मार.
आम्ही केलं असतं ना अक्षरशः मजा आली असते आम्हाला.
हा,
पण आमच्याकडे हे असा प्रकार नाही युट्यूब चॅनलचा.
अच्छा, करायचं. बघा मी सुरू, मी तुम्हाला सांगू मी सुरू का केलं, खरं सांगायचं तर कसं आहे, मोबाईलच्या मेमरी फुल होतात ना, आपण आपले फोटो व्हिडिओ कुठे ठेवणार, युट्यूबवर काय पाहिजे तेवढं टाकून द्या टाकून द्या.
डेली थोडीफार केली पण आपलं. हम्म हम्म तेच. पण आणि खाली करायला पण जागा नाही.
मग त्या हिशोबाने मी चालू केलं. मग ते कसं आपले मेमरी सकट दुसरे पण एन्जॉय करायला टाकतात तसं.
आता चाललंय विचार की दोन्ही गाडी.
खालचा खालचा दोन्ही नको घेऊ, एकत्र.
हा ना, मग
ते लाव इथे, इथे वर, आणि इथे असं आडवं मध्ये ओवी यायला पाहिजे. इथे वर,
ठीक. आणि मग युट्यूब चॅनल
त्याच्याच खाली. मस्त.
मला वेळ भेटला ना, मी हेच चेक करतो, बघत बसतो. मी फालतूगिरी नाही बघत बसत.
हा,
कुठला पिक्चर, कुठली गाणी आपल्याला नाही पडत.
जे मनोरंजन आपल्याला चांगलं वाटतं तेच करायचं शेवटी. अरे वा, माझ्या दोन्ही चॅनलची नावं लागली, kokanifamilyman darshan आणि saglachinmarathi. हे बघा आपले बाप्पा लागलेले आणि हे दोन्ही पण माझं इन्स्टा I D आणि चॅनल. इथे ओवीचं नाव उभं किंवा आडवं दिलं, बघूया. तर मित्रांनो, हे जे काम मी माझं केलेलं आहे ते मी आर्यास क्रिएशन इथून केलेलं आहे आणि मस्त काम झालेलं आहे. आता ओवीचं नाव लागतंय फायनल. हा हा लावा लावा, बघा तुम्हाला बरोबर वाटेल तसं लावा, मस्त वाटेल. Thank you so much. Payment झाली. हा चला येऊ, चला साहेब. हा मी तेच बोललो, काय पडलं,
चाळीस नंबर बेचाळीस बेचाळीस चाळीस नंबर आहे.
काय बोलताय? नाही नाही, चॉईस नाही, रॅन्डम मिळाला, मस्त मिळाला ना. ते विचारतात मला चॉईस नंबर आहे का, म्हटलं रॅन्डम नंबर मिळालाय, मस्त मिळाला ना. माझ्या फोर व्हीलरचा पण जुन्या फोर व्हीलरचा चांगला होता, टू थ्री फोर वन. चला thank you. चला काका. हे आमचं डोंबिवली स्टेशन आता किती सुंदर वाटतंय. जेव्हा मी लहान होतो तेव्हा बापरे इकडे लाईनीत झेरॉक्सची दुकानं होती. मग तुम्ही माझ्या जनरेशनचे आहेत का, किंवा तुम्हाला आठवतं का इकडे किती झेरॉक्सची दुकानं होती? ऑलमोस्ट सगळीच होती म्हणा, पण सगळीच चालायची, वेगळीच मजा होती तेव्हा. खूप आनंद वाटतं मला जेव्हा अशी लोकं भेटतात, अशी चांगली लोकं भेटतात असं म्हणेन मी. किती साधी आणि भोळी लोकं होती ती. आणि मला आणखी आवडलं जेव्हा ते माझे व्हिडिओ तिथले तिथे लगेच शोधून बघत होते. बस हाच हेतू आहे की आपल्या व्हिडिओ मार्फत लोकांना आनंद मिळावा, एक सामान्य माणसाचे जीवन कसं असतं ते दाखवायचा प्रयत्न. चला आता जाऊया घरी, भूक लागली आहे. हा आता एरियात पोचलो. प्रणितानी बटाटे आणायला सांगितलेले, कारण उद्या पप्पा आणि महेश काका चाललेत गावी, तर त्यांना सकाळी उठून चपाती, बटाट्याची भाजी आणि भरपूर काय काय मेनू आहे ते सगळं घेऊन देणार आहे. ओ सर, बटाटा कैसा दिया? बीस रुपया किलो. तीस. टोकरी दो ना. Thank you. अरे अब जुडलेला बटाटा
हम्म.
घेऊया, घरी ओवीला दाखवेन.
Thank
अरे मोठे मोठे घे सध्या. ओ सर, ये एक किलो वर है का क्या? हे क्या कॅश? ओ वीस मला बोलली चॉकलेट आण, डेअरी मिल्क द्या ना, वीस वाली. हा डेअरी मिल्क नाही, मला फाईव्ह स्टार द्या, दहा वाला, दहा वाला एक द्या.
पाचवाला का दहावाला एक?
Five star, five star.
फायचा पाच वाले दोन दिवस.
हा मग दोन द्या, मला आवडतंय. ओके, घरी पोचलोय. जेवले?
हा नाही.
जेवले नक्की सांग, खरं सांगा. थांबले आहेत ना माझ्यासाठी?
बघा माझं पोट बारीक आहे.
पोट बारीक आहे त्याचं, त्याच्याने थोडी कळतं जेवले की नाही. चला जेवूया, जाऊ दे. थांबली ना माझी बाबू, किती शाणी आहे, अभ्यास करताय.
माझ्यासाठी काहीतरी आणतो.
हा चायला सरलो तुम्ही थांबले म्हणून ना.
खरंच थांबली. Thank you
जोरात बोला ना. हे कसं, हे असे शब्द कसे हळू बोलू शकता तुम्ही?
thank you thank you
एक तर मला कमी ऐकायला मिळतात तुमच्या तोंडून.
thank you.
हम्म, ही पहिलेच नेली खाते जात हे चॉकलेट दुकानात. तर मी एक लाडू टेस्ट करून बघतोय. काका सॉरी, तुमच्या वाटणीचा खातोय.
नाही, काकांना पाठवले तुम्ही.
हो
मग काकांचा डबा भरून तयार आहे. हे आपल्यासाठी वेगळे ठेवले, एक्स्ट्रा झाले म्हणून.
मस्त आहे.
नवीन प्रकारचा कसा वाटला?
हम्म, चांगलं आहे. आपल्याला किती ठेवलंय?
आपल्याला आहे ते डबा तो आपलाच आहे. बाबांचा डबा पॅक करून दिलाय मी.
अजून एक खान जेवून झालं.
ते मंडे पर्यंत डब्याला, ते मंडेला तेच देणार आहे डब्याला. संपवू नका ते, तुम्हाला मुलं दोघींना डब्याला ते.
की गॅरंटी मैं नहीं दे सकता. आणि हा बघा आजचा मेनू, परत चिकन, सुक्क चिकन, कोशिंबीर, आंबोळी आणि हा झणझणीत रस्सा. ह्याच्यापेक्षा आहे ना टोपात दाखवता बघा. रे बाबा माझे <laughs> काय होताला माझा.
मी बनवले आपण
तुम्ही बनवलं? अच्छा, बाबां बाबांची रेसिपी तुम्ही.
बाबांची रेसिपी बनवलो मी.
वा वा, व्हेरी गुड व्हेरी गुड.
आता खाऊन सांगा बाबांचं तर झालं की नाही.
सांगतो सांगतो. ए पंचायतचे लास्ट दोन एपिसोड राहिले या नी काही बाजी केली आहे. <laughs> तर ते आम्ही आता बघणार आहे प्रणिता आणि मी. आणि हे बघ, आंब्यांचा सीझन काय संपत नाही आमच्याकडे अजून. भारी वाटतंय रे, पण तोतापुरीच मिळत आहेत ना आता.
भरपूर तोतापुरी, चौसा, लंगडा सगळे मिळतात.
लंगडे लंगडे आंबे.
लंगडा,
हा लंगडा आहे. नाही, हा तोतापुरी.
हापूस गो बस माझी हापूस, हापूस बेस्ट आंबा बस आहे.
हापूस म्हणजे बेस्ट आंबा.
ही आमची हापूस सारखी गोड पोरगी हा.
तुला तुक बघ कसं रस्त्यात ठेवून उपयोग नसते टाकलं ना.
सुक भाऊ तिखट आहे, सुक तिखट आहे.
हा पण झणझणीत आहे ना ते ढवळलं काय ते?
हे पितो आता.
हा टाकते ना अगदी घे.
नाही मस्त टेस्ट आहे, तिखट आहे मजबूत. नाही ठसका लागतोय. काय नाही काय नाही
हप्ते प्यायचा तो घशाला तिकडे टाकलं.
बस. आणि पंचायतचं सीझन संपलेलं आहे आमचं, तर बघूया पुढचं सीझन कधी येतं. आणि आता आम्ही झोपणार आहे, कारण ओवीला जायचंय संध्याकाळी कराटे क्लासला. चला लवकर लवकर झोपा. Good evening. आता वाजले आहेत पावणे सहा. आता चाललोय ओवीला. कुठे? खरकटा क्लासला सोडायला.
खरखटा तुम्ही खरखटा.
<laughs> कराटे. चला चला लवकर, पाऊस येईल.
अप्पा तुमची बॅग घेतली.
माझी बॅग नाही ती, जी बघेल ना तिथं आता दोन शिव्या घालत असेल जी बघेल ती चंचल.
बरोबर हो. हा ओवीचीच बॅग आहे बरोबर.
अप्पा पप्पा पप्पा ते कौतुक माझं करता मारतो तुम्हाला, रागवता पण तुम्हालाच.
<laughs> ते तर बरोबर. हो हो हो.
Good evening.
तर मम्मीचं पण काहीतरी काम आहे. तर आम्ही आता चाललोय ज्युपिटरवरून. हो या पुढे.
अशी गाडी वाकडी कर म्हणजे बसते बरोबर.
कुठली गाडी?
थोडी वाकडी कर ना बसते मग चढायला.
हा ठीक आहे बस. हिचं डोकंच येत राहणार, खाली बस. हा
मी मोठी झाली आहे आई.
अरे इकडे आहे ना, हे बरं.
तिथे नको, पाठीच होतो एकदम पुढचं पाहिजे.
हा मग इथं ठेवा. हा ही पण म्हातारी आमची कशी पाडलं असतं आता. <laughs> <laughs> अरे ओवी बघ, ओवी मोठे झाल्यावर अशी दिसणार बघ. तर मम्मी गेली आहे या दुकानात.
अरे का करताय?
नको बाबा, तिकडे बघू नका, तिकडे बघू नका, तुम्ही काहीतरी मागाल. हे बघ किती मस्त मस्त टॉयज आहेत.
आ, घेणार का?
आता नाही तुम्हाला मी हेवा बड्डेला घेणार. हे बघा सक्षम दादा, जाऊ छोडके चलेगा ना, बाय. होय, फायनली ही तंदूर रेडी झालेली आहे. आता ओवी येईल, तंदुरी रेडी झालेली आहे.
तंदूर नाही, तंदुरी.
आता आमची ओवी येईल, तिच्यासाठी आहे बाबा, मी तर नाही खाणार आहे, आपलं झालं. ओके, तर आमची ओवी आलेली आहे आणि आजचा व्हिडिओ खूप मोठा झालाय म्हणून इथेच एंड करतोय. ओवी आता घरी जाऊन खाणार आहे तंदुरी आणि मला हा व्हिडिओ एडिट करून आता लगेच झोपायचंय, कारण उद्या सकाळी घेऊन जायचंय पप्पांना ठाण्याला.
तंदुरी चिकन.
त्यांची सकाळची ट्रेन आहे, सो मला लवकर उठायला लागणार आहे. पण I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल.
सगळंच INMarathi.
saglachinmarathi.
तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.